नमस्कार, मी कुठं बसले म्हटलं का रिक्षात आहे. तरकारी गोळा केली आणि रात्री खूप पाऊस येत होता म्हणून गाडी नाही घेतली, तर रिक्षाने काढलेले आहे आणि मी बसलेले आहे मागं आणि रिक्षा भरते आता. यवतपरच्या अलीकडे आपल्याला हॉटेलवर सोडतात. नानाने देरांनी बाजार वगैरे घेऊन गेला. आता मी चाललेले आहे हॉटेलवर आणि ते आज लवकर गेले, म्हणजे तुझ्यामुळे मला खूप उशीर होतो आणि जतीन पण आजारी पडला होता ना, लवकर जातो. ते लवकर पुढे गेले, मी चालले रिक्षाने. आज संध्याकाळी आपली गाडी घेऊन यायची, गाडी नाही आणली की खूप असे हाल होतात. आणि आता ही कधी रिक्षा भरतील तेव्हा ही रिक्षा हलेल असे घेऊन चालले बाजार. बघा छान मस्तपैकी बनवून झालेला आहे. सकाळीच बनवलेला आहे. जेवढं लागतंय तेवढंच बनवतो, जास्त बनवून ठेवत नाही. शांपल मिसळपावच्या बऱ्याच प्लेटी ताटं लागलेले आहेत आणि इकडे एक थांबलेलं आहे. जतीन, आता बरं वाटतंय का तुला आता? ती किती सलाईन लावले त्याला? तुला किती लावले? चार सलाईन लावले आणि इंजेक्शन 2 का 3 इंजेक्शन सोडले त्याला. एवढा अशक्तपणा आला त्याला, काय माहिती अचानक काय झालं तर काय माहिती. काल ते तिकडंच होता आणि माझी पण खूप धावपळ झाली. आणि एक अशी बस थांबली होती, पंढरपूरला चालले होते सगळे वारकरी, त्यांना चहा द्यायचा होता. 65 चहा आणि क्रीम गोल काउंटर, मी आणि हे जतीन याच्यापाशी हे होते तिकडंच, पण करता येत नाही, वेळच भेटत नाही. मी हाय जसे काढते तसं आपलं हाय तसंच आहे. आपल्या दाजींचा काय डायलॉग आहे, आपलं कसं जसं आहे तसंच तसंच टाकतो आम्ही, काय त्याला रंगरंगोटी करत नाही त्या व्हिडिओला. आणि मला पण जास्त काय त्यातलं येत नाही, म्हणून ती दादाच करतो, पण दादाला वेळ भेटत नाही. दादा आता 10वीला गेलेला आहे, त्याच्यामुळे त्याला हॉटेलवर काय आम्ही आणत नाही. मी इथलं पाहते, हे माझ्याकडे दिले त्यांनी, तू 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 बघ 5:30-6 वाजेपर्यंत. आता बाई फक्त भेटूच तर आपली हॉटेलला एकदा बाई भेटली की मग मी रस्सा भाकरी भाजी वगैरे करून, भाकरी बाया करतील, मी फक्त रस्सा भाजी करून जायचं. जवळ ह्यांना येत नाही तवर आपले घरगुती पद्धतीने मसाला वगैरे टाकून आपली टेस्ट आहे तशीच ठेवायची, बदलायची नाही. आता चुली पेटवून त्या चुलीवर रस्सा पातेले वगैरे मांडायचे. वारं सुटले हो आणि त्यांना वेळ भेटायला नाही, तर चुलीला आपल्या इथं आडुसा करायचं आहे आपल्याला थोडाफार, सगळं चुलीवरच्याच पद्धतीने म्हणत. आणि चिकन पण माठ्यातलं चिकनसुद्धा बनवणार नाही मी आता. अजून जरा थांबा 10-12 दिवस, त्यांना वारीला जायचं आहे, वारीवरून आलं की सगळी आपली सोय होईल. तिकडे तरी किंवा चुलीवर करायचं, नाही तर किंवा इकडच्या इकडे करायचं. का काल सरपण पण आणून टाकलेलं आहे भट्टीसाठी, भट्टीची तयारी करायची. इथं भट्टी नाही आहे, इथं फक्त नाश्त्याची होतं सकाळी त्यांनी बनवलेलं, तर आपण तो नाश्ता पण ठेवलेला आहे सकाळचे 12पर्यंत. आणि नाश्त्याची सोय वेगळी ठेवली. असं वाटतं की नॉनव्हेजमध्ये हे मिक्स काहीच नाही, त्याची भांडी वेगळी, ह्याची भांडी वेगळी. किचन पण तुम्हाला डबल दाखवू द्या. चला मग.
टेबल भरपूर आलेले आहेत, मिसळचे पण आलेले आहेत आणि मटणाचे पण आले. मटणाचे 12 ताटं करायचे आहेत आणि पुरी भाजीचे 6 करायचे आहेत. तर आता चला पुरी भाजी काढून घेते आधी. ताई तवर पीठ मळायला लागलेले आहे, त्यांना चपाती खायची सगळं. जतीनच्या पोटावर पाय देत मी पुरी भाजी काढून. जतीन म्हणत मॅडम हळूहळू सगळं शिकून घ्यायला लागली माझ्याकडून, नाही शिकत. तुझ्या पोटावर पाय देत नाही, तुला ठेवते, त्याला मदत करते हो, तो आजारी पडलाय ना त्याच्यामुळे, नाही तर दुसरं काही नाही. बघा, नमस्कार. काल सारखे अजून एक बस आपली इथं थांबलेली आहेत. हे चालल्यात पंढरपूरला चालल्यात ना काका? तर आपल्या इथं चहा घ्यायला थांबलेले ते सगळे महिला. बघा काल पण एक गाडी अशीच बसली होती, आज पण हे चहा नाश्ता भेळ भाजी ते सगळे खातात. <laughs>
अरे दिशा ये ना, दिशा आपला युट्यूब
हा
हाय.
<laughs> तर हे तुम्ही स्वतः घेऊन चाललात का बस का सगळे हे करून ना? कुठले आहेत तुम्ही?
आम्ही भिवंडी.
आ भिवंडी का?
भिवंडी.
हो का?
मुंबई.
ते मुंबईचे आहेत सगळे, असे चालल्यात पंढरपूरला बघा देवाला. हा बस हाय करा, हाय सगळे.
बोल ना जरा.
ए, बोला ना, बोल की.
आम्ही भिवंडीकर. हा, आम्ही भिवंडीकर, आम्ही चाललोय पंढरपूरला विठ्ठल रखुमाईला भेटायला. ए इकडे बघा, इकडे बघा.
ए चला पटापट, टाइमपास नको, चला.
तुझा चहा तरी काय खास होता बरं का? काय झालं?
खरंच त्यांनीच हॉटेल जाणं सांभाळून 3 दिवसात ना एवढे हे झालं, वाटत नव्हतं की तेवढे कष्ट हॉटेलमध्ये असे आहे म्हणून. खरंच सकाळपासून मिसळपाव नाश्ता वगैरे सगळे तेवढी आज गिऱ्हाईक झालं नव्हतं. आज तर चक्क 2 बस थांबल्या. आता कळत नव्हतं चहा द्यायचे की काय द्यायचे की काय द्यायचे, पण शांत डोक्याने तर आज ते वारीला गेलेले आहेत. तर हॉटेल आणि ते आमचे 3 जीवावर सोडलेले 3 पोरांना सांभाळलं, चहा कॉफी वगैरे सगळं दिलं. एकदम खरंच भारी वाटलं. 3 दिवसात चांगला आशीर्वाद दिला. तुम्ही पण छान छान कमेंट करता, व्हिडिओ पण चांगले असे बघताय, भारी वाटते खरंच. शीन अख्खा जात होती की काम केलेला काय केलेला असं वाटत होतं. मी नाही तर खूप पैसा घालवलेला आहे हॉटेलमध्ये, भाडं म्हणा.